श्री धनंजय गाडगीळ.
धन्यवाद अध्यक्ष धन्यवाद अध्यक्ष महोदय. सांगली मिरज कुपवाड शहर नगरपालिकेची मंजूर फेरबदलाची एस एम विकास योजनेची अधिसूचना चार एप्रिल दोन हजार बारा बारा रोजी प्रसिद्ध झाली. तसेच दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित सारभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध झाली. वास्तविक चार एप्रिल दोन हजार बारा व तीन मार्च दोन हजार सोळा या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते. परंतु अधि अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी नकाशे अद्याप तयार होऊन प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत व महापालिकेकडे आज अखेर शासनाकडे उपलब्ध झालेले नाही आहेत.
आता बघा, हे सत्र चालेल सव्वा बारापर्यंत,
वरील एस एम व ई पी नकाशे शासना निर्णयामुळे काही त्रुटी विसंगती आहेत.
साडेबारा साडेबारापर्यंत हे चालेल.
त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्री यांच्याकडे मान्यतेसाठी सादर केलेला आहे.
मग साडेबाराची उरलेली चर्चा संपेल आणि एक वाजता आपण एक सव्वा वाजता आपण पुरवणी चालू करू.
या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला मा प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे.
ते पुरवणी मागण्या आपण पाचपर्यंत चालू ठेवू. पाचला रिप्लाय घेऊ आपण, सगळ्यांना पाचला द्या रिप्लाय द्या.
त्यामुळे महापालिका क्षेत्रातील अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत. तिन्ही शहरांचे विकास व नवीन बांधकामे खोळंबलेली आहेत.
क्लब करतात की वेगळं वेगळं देतात ते विचारा.
या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार झालेला आहे. सबब अधिसूचनेतील निर्णयाचे एस एम ई पी नकाशे अंतिम मंजूर करून तात्काळ त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी, या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास विनंती करत आहे.
तर ते हे देतील. जर पाच वाजता रिप्लाय जर चालू केला तर मग आज अभिभाषणावरती तर रिप्लाय आज देऊ शकतील, उद्या ह्याच्यावरती देतील.
धन्यवाद.